लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने जिल्ह्यातील परमिट रूम व बारची तपासणी केली होती. यात जिल्ह्यातील 17 बारमध्ये विना वाहतूक मद्यसाठा आढळून आला होता. या परमिट रूम व बार आठवडाभरासाठी बंद ठेवण्याची कारवाई उत्पादन शुल्क विभागाने केली. या कारवाईमुळे परमिट रूम बार चालकात खळबळ उडाले. लोकसभा निवडणुकीच्या काळात राज्य उत्पादन शुल्क विभागाने परमिट रूम बारवर विशेष लक्ष केंद्रित केलं होतं. या काळात तपासणीत अनेक बार चालकांनी नियमांचे उल्लंघन केल्याचं दिसून आले. त्यानंतर 6 बार चालकांवर कारवाई करण्यात आली होती. परमिट बारच्या तपासणीत 17 ठिकाणी विना वाहतूक मद्यसाठा आढळून आला होता. या बार चालकांनी वाईन शॉपमधून मद्यसाठा खरेदी केल्याचे तपासात निष्पन्न झाले. त्यानंतर संबंधित बार चालकांवर कारवाईचा प्रस्ताव जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्याकडे पाठवण्यात आला होता. त्याला जिल्हाधिकाऱ्यांनी मंजुरी दिली. त्यानुसार आता जिल्ह्यातील 17 बार आठवड्यासाठी बंद राहणार असल्याचे राज्य उत्पादन शुल्कचे प्रदीप मोटे यांनी सांगितले. या कारवाईमुळे परमिट बार चालकात मोठी खळबळ उडाली.